तर नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे रांजणगाव गणपती दर्शनासाठी. कालच बाप्पाचे आगमन झालेले आहे. तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला आमच्याकडून गणपती महोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हीही रांजणगाव गणपतीचे दर्शन नक्कीच करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर कमेंट करायला विसरू नका. चला आपण निघूया आता. तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहे श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथे. प्रवेशद्वार बघू शकता किती छान असं सजवलेलं आहे आणि खूप जास्त गर्दीही होती. त्यानंतर आता आम्ही प्रवेशद्वारावरून आतमध्ये चाललेलो आहे. अष्टविनायकापैकी 8व्या नंबरला असलेला गणपती इथे विराजमान आहेत आणि त्यांना महागणपती असेही म्हटले जाते. या गणपतीची ओळख नवसाला पावणारा गणपती म्हणून ही सगळे ओळखतात. तर आता आपण आतमध्ये पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये गणपती दर्शनासाठी खूप अशी गर्दी होती. लवकरच आपण गणपतीचे दर्शन घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, खूप मोठी रांग लागली होती आणि आम्ही अर्धा तासापासून इथे थांबलेलो होतो. तर आता लवकरच आपण आतमध्ये जाणार आहोत. बघू आता पुढे गेल्याच्या नंतर व्हिडिओ जर अलाउड नसेल तर डायरेक्टली बाहेरचं व्ह्यू तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांमध्ये खूप जास्त उत्साह दिसत होता. तर आता मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलेलो आहे आपण. तर आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, तर पहिल्यांदा दर्शन करून घेऊ, मग नंतर सभागृहाच्या आता आपण दर्शन करून निघालेलो आहे आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन हे खूप छान केलं होतं आणि मंदिराचा जो मेन वरती कळस आहे तो पूर्ण तुळशीच्या पानांनी सजवलेला होता. तर खूप छान वाटलं इकडे येऊन आणि तुम्ही बघू शकता खूप गर्दीही आहे.
आणि मंदिराचा कळसही तुम्हाला दाखवते. तर बघू शकता पूर्ण तुळशीच्या पानांनी सजवलं आणि खूप छान असं डेकोरेशन होतं. तर आता आपण थोड्याच वेळामध्ये निघणार आहोत पुन्हा घरी जाण्यासाठी. तर इथे पुढे गेल्याच्या नंतर विहीर पण आम्ही बघितली आतमध्ये. त्यानंतर सभागृहाच्या दिशेने आम्ही बाहेर चाललो होतो. इथे कमळाची खूप छान अशी फुलं होती, तर आम्ही तिथे पण खूप सारे फोटो काढले. आणि तुम्ही बघू शकता इकडे श्री क्षेत्र रांजणगाव गणपती देवस्थान अष्टविनायक स्थान असे इथे दिलेले आहे. आणि खूप छान वाटलं इकडे येऊन, खूप सारे फोटो पण आम्ही काढले. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण निघणार आहोत. आज खूप जास्त गर्दी होती. या अगोदर आम्ही आलो होतो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, पण आता गणपती बसलेले आहे, महोत्सव चालू आहे, त्याच्यामुळे भाविकांमध्येही खूप जास्त उत्साह दिसत आहे. आणि हे ताई दादा.
तर या मंगलाताई आहेत, या कारेगावमध्ये राहतात. ह्या मला गणपती दर्शनला आलो होतो तेव्हा भेटले होते. खूप छान वाटलं तुम्हाला दोघांना पण भेटून. आणि टिकटॉकपासून आमचे व्हिडिओ बघतात. ओळख दिल्याबद्दल खरंच खरंच खूप धन्यवाद तुमचे. ही तुमची मुलगी आहे ना? नाव काय बाळा तुझं?
सांग, दिव्याची सांग ना. सांगितलं का?
तर अशा प्रकारे आज आमचं गणपती दर्शन पूर्ण झालं. आतमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे आतमध्ये व्हिडिओ काढता आला नाही. तर आता घरी चाललोय. त्यांचे केस वाऱ्याने पूर्ण उडतात. मला हसू येतं आता. रील्स पण शूट करते ना, रील्समध्ये पण असंच करून राहिले, ते व्हिडिओ काढून नाही राहिले, मध्ये केस सगळे उडू राहिले, तर काढता येणार नाही. तर चालेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs> हे बघा.